नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. जय शिवराय बोला.
जय शिवराय सर. आपण सांगितल्याप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये व मेहकर तालुक्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस पडलेला आहे सर.
हो, नक्कीच पडलेला आहे.
त्याचं वातावरण कसं राहील म्हटले सर?
आणि जी हां, बोला, बोला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज बघितलं आपण 90% व्याप्तीचा पाऊस होता आणि आज संध्याकाळी सुद्धा येणार आहे. पहाटपर्यंत का पाऊस येईल उद्या. सोयाबीन सोंगताना शेतकऱ्यांना अडथळे येणार आहेत. कामं चालू ठेवा. काढणं आणि गंजी घालणं. ज्या ज्या वेळेस मी तुम्हाला अलर्ट देत असतो त्यांच्या माध्यमातून. उद्या 2-1 वाजता पुन्हा उद्या धोका आहे. सकाळच्या पाळी सुद्धा 10 वाजेपर्यंत काही ठिकाणी शितोडे पडतीलच. आणि दिवस मावळता 100% पाऊस आहेच. म्हणजे हे झाला उद्याचाच बुलढाण्याचा शेड्यूल. पण त्याला सर्व भागांची जर माहिती द्यायची झाली तर आज संध्याकाळची म्हणजे 23 तारखेचं जर घटना सांगायची तर नाशिकचा उत्तरेकडील भाग तो बऱ्यापैकी घेणार आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला आज सुद्धा अहमदनगर परिसर असेल, पुणे असेल, जुन्नर, पुणे भाग जो आहे तो भागामध्ये सुद्धा, सांगली, सोलापूर तर खूप भयंकर आहे विजांच्या कडकडाटासह. उद्या मराठवाड्यातल्या लातूर, जालना महाराष्ट्र येतो या भागांमध्ये सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात पाऊस आहे. तर एकंदरीत चित्र जर बघायचं झालं तर उद्याची तारीख ही 95% व्याप्तीची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शेतकरी सुखावणार आहे. पण कंडिशन एक राहील की 25 तारखेनंतर शेतकरी कदरणार आहे या पावसाला, की पाऊस कधी बंद होईल. आणि विशेष म्हणजे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांना वेळोवेळी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून वेळोवेळी अपडेट देत असता, त्यामुळे शेतकरी देखील सतर्क होत असतो. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर उद्यापासून पुन्हा रेड अलर्ट बुलढाण्यामध्ये सक्रिय होतो, आजही होता. आणि या पद्धतीने हे वातावरण खराब आहे, त्यामुळे सतर्क राहा. विजांचा कडकडाट ऐकू आल्याच्या नंतर सुरक्षित ठिकाणी पत्रासारख्या लोखंडी ठिकाणी राहा. म्हणजे आर्थिंगचं विजा पडल्यानंतर आर्थिंग डिझॉल्व्ह होते, ती संपून जाते, विड्रॉल होते. त्यामुळे ही वीज, ही धोक्याची वीज ही संपुष्टात येते. त्यामुळे कुठेतरी त्या आर्थिंगच्या ठिकाणी हा विजांचा धोका कमी होतो. आणि वृक्ष असतील किंवा रिकाम्या रानामध्ये तुम्ही उभे असाल तर हा धोका निश्चित आहे, त्यामुळे सतर्क राहा.